एकात्मिक बाल विकास विभागामार्फत राज्यात अंगणवाडी चालविल्या जात आहेत. त्यातून शासनाला अंगणवाड्यांची तसेच विद्यार्थ्यांची योग्य माहिती पुरवण्यात यावी यासाठी राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका यांना मोबाईल देण्यात आले होते. मात्र या मोबाईलमध्ये चालणारे सॉफ्टवेअर हे इंग्रजी भाषेत असल्याने बऱ्याच सेविकांना माहिती भरणे देखील जमत नसून निकृष्ट दर्जाचे हे मोबाईल वारंवार बंद पडत असल्याने सर्वत्र सोमवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी शासनास हे मोबाईल परत करून आंदोलन करण्यात आले. सिन्नर येथील पंचायत समिती कार्यालयातही तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविका यांनी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका संघ ठाणे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करीत निकृष्ट दर्जाचे असलेले हे सर्व मोबाईल शासनास परत केले आहेत. राज्य शासनाने एकाच मोबाईल कंपनीला सदरचे मोबाईल वितरणाचे कॉन्ट्रॅक्ट दिले होते. त्यानुसार त्यांनी केवळ 2 GB रॅमचे मोबाईल वितरित केले होते. मात्र पुरविली जाणारी माहिती ही त्यापेक्षा जास्त डाटाची असल्याने सर्व अंगणवाडी सेविका यांना माहिती पुरवणे अडचणीचे होत होते. तसेच सदरील मोबाईलच्या बॅटरी बॅकअप देखील अत्यंत कमी असल्याने वारंवार बॅटरी चार्ज करावे लागत असल्याने मोबाईल गरम होणे आदी प्रकार वाढले होते व मुख्य म्हणजे माहिती पुरवण्यासाठी वापरात येणारे सॉफ्टवेअर हे इंग्रजी भाषेत असल्याने माहिती पुरवणे अवघड जात होते. त्यात मोबाईल बिघडल्यानंतर त्याचा रिपेअरिंग खर्च देखील अंगणवाडी सेविका यांनाच करावा लागत असल्याने त्याचा निषेध म्हणून राज्यभर सर्व अंगणवाडी सेविका यांनी सोमवार 30 ऑगस्ट रोजी मोबाईल शासनास जमा करण्याचे आंदोलन केले. सिन्नर येथेही हे आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघ ठाण्याचे सरचिटणीस ब्रिजपाल सिंह, राज्य उपाध्यक्ष राजश्री पानसरे, संगीता कोतवाल, सुरेखा शिंदे, शकुंतला गोळेसर, बेबी बोचरे, इंदू पन्हाळे, वैशाली केदार, सिंधू दळवी, राधा दळवी, मीरा सोनवणे, सुनीता शेळके, सुशीला उगले आदींसह तालुक्यातील अंगणवाडी सेविका यांनी आपल्याकडील मोबाईल शासनाकडे जमा करून दिले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना ठाणे. माझं नाव राजश्री पानसरे, सिन्नर तालुका. आज हा जो मोबाईल वापसीचा प्रोग्राम आहे हा पूर्ण महाराष्ट्रभर आहे. शासनाने मोबाईल दिले परंतु इतक्या हलक्या प्रतीचे दिलेत आणि त्यामधला जो हे आहे ते ॲप होत नाही. पोषण ट्रॅक जरी ते दिलं ते इंग्रजीमध्ये आहे आणि ते त्यात बसत नाहीत. 1-2 तास 2 दिवस जर चालला तर तिसऱ्या दिवशी तो मोबाईल गरम होतो. जर उद्या काही झालं, एखाद्या कार्यकर्तीवरती वेळ आली, मोबाईल जर फुटला तर काय करायचं? मग असले मोबाईल आम्हाला देण्यापेक्षा जर चांगले दिले असते शासनाने. आमची इच्छा आहे मोबाईलमध्ये काम करतोय आम्ही आणि करत आलो, परंतु जर मोबाईलची प्रत जर चांगली असेल तर निश्चितच आमच्या महिला काम केल्याशिवाय राहणार नाही. मोबाईल पण भरायचा आणि रजिस्टर पण भरायचे. मग एक तर मोबाईल ठेवा चांगले, नाही तर रजिस्टर ठेवा. म्हणून आम्ही हे मोबाईल वापस करत आहोत. त्यामुळे आम्ही आज शासनाला हे पूर्ण जिल्हाभर नाही, पूर्ण राज्यभर आमचे हे मोबाईलचा आज वापसीचा कार्यक्रम होता. एक महिना आधी आम्ही या शासनाला नोटीस दिलेली होती, परंतु शासनाने त्याच्यावर कुठलाही आम्हाला प्रतिक्रिया दाखवली नाही. जरी आमचे कार्यालयात त्यांनी मोबाईल घेतले नाहीत तरी आम्ही ते ठेवून देणारे, आम्हाला हे मोबाईल नको, त्यांनी आम्हाला दुसरे मोबाईल द्यावे. आमच्या मोबाईलवर बाया काम करायला तयार आहेत. इंग्रजीऐवजी मराठी ॲप करावं, त्याच्यात मराठीमध्ये आमच्या महिला काम करायला तयार आहेत.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघ ठाणे. मी सुरेखा संजय शिंदे डुबेरे, अंगणवाडी कार्यकर्ती. आज आम्ही हे जे शासनाने आम्हाला निकृष्ट दर्जाचे मोबाईल दिलेले ते परत करण्यासाठी आज आलेलो आहोत. पूर्ण महाराष्ट्र राज्यभर हे आंदोलन चालू आहे. आम्हाला जे मोबाईल दिले अतिशय निकृष्ट दर्जाचे, त्याच्यामध्ये आज जर बघितले तर 40% फोन फक्त चालू आहे, 60% फोन बंद झालेले आहे. आणि एका फोनचा खर्च 4 ते 5 हजार रुपये रिपेरिंगचा खर्च आहे. अंगणवाडी सेविका ही मानधनी असल्यामुळे ती तेवढा खर्च करू शकत नाही, पण वरून तिला दबाव दिला जातो का हा मोबाईल तू रिपेअर केला पाहिजे, रिपेअरिंगचा खर्च तू केला पाहिजे. तो आम्हाला काही परवडत नाही. आम्हाला शासनाची एवढी विनंती आहे की आम्हाला मोबाईलमध्ये आम्ही आनंदाने काम करत होतो आणि ती आम्हाला आवड पण आहे, पण शासनाने आम्हाला चांगल्या दर्जाचे मोबाईल द्यावे आणि त्यामध्ये महाराष्ट्राची मराठी भाषा हीच दिली पाहिजे, ही आम्हाला विनंती आहे. आज आम्ही सिन्नर 1 आणि 2 इथे मोबाईल वापसीचं आंदोलन करत आहोत आणि शासनाने जरी ते मोबाईल घेतले नाही तरी आम्ही ते ऑफिसमध्ये आज जमा करणार आहोत.
आमच्या अंगणवाडीच्या बायांचं एकच म्हणणं आहे का मोबाईल जे दिले ते व्यवस्थित चार्जिंग होत नाही, ते बिघडतं, ते हँग होऊन जातात. पण आम्हाला चांगल्या प्रतीचे मोबाईल द्यावा. आणि आमची जर मातृभाषा जर आपली मराठी आहे तर इंग्रजीतून कशासाठी? काही जुन्या बाया झाल्या आहेत त्या, त्यांना इंग्रजीमधून येत नाही, तर जे ॲप दिलं ते पोषण ट्रॅकर तर अजिबात व्यवस्थित नाही आहे, त्याच्यात माहिती सुद्धा आपल्याला व्यवस्थित भरता येत नाही. जर मराठीतून दिले आणि चांगल्या प्रतीचे मोबाईल द्यावा, तसे तर रजिस्टर आम्ही ठेवतोच आहे, पण चांगल्या प्रतीचे मोबाईल द्यावा आणि मराठीतूनच द्यावा, ते पोषण ट्रॅकरचं कामच नको.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना सिन्नर प्रकल्प 1 आणि 2, मी अंगणवाडी कार्यकर्ते शिवडा. तर आज आम्ही जे सर्व महिला एकत्र आलेलो आहे तर याचं एकच कारण म्हणजे आम्हाला जे मोबाईल दिलेले आहे ते मोबाईल खूपच हलक्या प्रतीचे, कारण सगळ्या महिलांचे मोबाईल कुणाचे चार्जिंग होत नाही, कुणाचा हँग होतो, कुणाचे बंद पडतात किंवा अशा अनेक अडचणी येतात. आणि ज्यांचे मोबाईल चांगले त्यांना अडचणी कोणत्या येतात तर त्यांनी मोबाईल पूर्णपणे इंग्लिशमध्ये केलं. तर ज्या वेळेस आमची अंगणवाडी 1982 मध्ये कार्यकर्त्यांची भरती झाली त्यावेळेस आम्हाला सांगण्यात आलेलं नव्हतं ना की तुम्ही इंग्लिशमध्ये मोबाईल येतील का तुम्ही आता भरती झाल्या. तर आम्हाला त्यावेळेस जर सांगितलं असतं की हे सगळं इंग्लिश काम येतात त्यावेळेस आमची सुद्धा भरती झाली नसती आणि आम्ही सुद्धा त्याच्यात सामील झालो नसतो ना. पण आज ज्यांनी हे जे मोबाईल दिलेले तर त्यांनी आम्ही मोबाईल चालवणार नाही असं आमचं म्हणणंच नाही, आम्ही मोबाईल चालवणार, पण ते पूर्णपणे मराठीत पाहिजे आणि आपली भाषा जी मराठीत आहे. आणि आम्ही कोण टीचर नाही किंवा हायस्कूलच्या मॅडम नाही, आम्ही एक 0 ते 6 वयोगटातील लाभार्थ्यांच्या सेविका आहे. आम्ही त्यांच्या जशा माता भगिनी सांभाळतात तसं आम्ही त्या मुलांना सांभाळतो आणि त्या वयोगटामध्ये हे इंग्लिश पोषण टॅग कशासाठी? तर आमचं म्हणजे मी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती करते शासनाला की आम्हाला मोबाईल द्या, चांगल्या प्रतीचे द्या आणि त्यामध्ये शुद्ध मराठी भाषा असेल असेच मोबाईल द्या. आणि आम्ही सर्व कार्यकर्ते मोबाईलचं काम करायला तयार आहे. मोबाईल चांगल्या प्रतीचे द्यावा आणि आपली जी मातृभाषा आहे तर ती मराठी आहे ना, तर आम्हाला मराठीतच मोबाईल पाहिजे. धन्यवाद.